चिपळूण एस टी स्टँडमधून एक एस टी बस मुंबईच्या दिशेनं जायला बाहेर पडते. मात्र या बसच्या मागच्या चाकाचा ड्रम आणि ब्रेक लायनर रस्त्यावर घासत ठिणग्या पडत असल्यानं त्याचे तुकडे खाली पडताना पाहायला मिळतात. हा गंभीर प्रकार चिपळूण एस टी स्टँडमधून बाहेर पडणाऱ्या गुहागर ते कल्याण विठ्ठलवाडी मार्गावरती जाणाऱ्या एस टी बसच्या बाबतीत घडला. मुंबईच्या दिशेनं जाण्यासाठी ही एस टी बस वेगानं चिपळूण स्थानकातून बाहेर पडली. मात्र मागच्या चाकामधून ठिणग्या पडताना पाहून नागरिकांनी आरडाओरड केला.
डेपोतून बाहेर निघाल्यापासून आवाज येतोय गाडीचा, ठणठण वाजत आले गाडी.
ड्रायव्हर फोटो काढा, मी काढलाच नाही बाहेर पडताना फोटो. कशी हलगर्जीपणा करतोय लोक. डेपोत गाडी पाठीमाग काय येते बघाय पाहिजे ना.
हॅलो, स्टँडवरून आता गाडी बाहेर पडली बघा, एम एच वीस B L two nine nine six. हां, विठ्ठलवाडी काहीतरी गाडी आहे. त्या गाडी विठ्ठलवाडी जाणार गाडी कुठली आहे?
एम एच झिरो वीस.
तुम्ही ड्रायव्हर आहे? नाही ना? विठ्ठलवाडी बहुतेक गाडी आहे एकोणतीस शहाण्णव. तिच्या त्या गाडी चालू गाडीतनं एक पार्ट मोठा ठणठण आवाज करत बाहेर आला, म्हणजे स्टँडवरनं गाडी काढल्यापासून.
मास्तर, गाडीचं काम तुमचा कंप्लीट झालाय, गाडी जमा करा आणि हे बाजूला पहिले करा.
तुमची गाडी वाचली.
माझीच वाजली होती, ह्याच्यावर येऊन पडणार होता.
नाही, गाडी डेपोतून पाठवून ओरडतोय, पण हे गाडी.
हो मग.